नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. अँक्सिस बँकेमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कामगाराच्या वेतन श्रेणीत मागील चार वर्षापासून कुठलीही सुधारणा करण्यात आली नसल्याने कामगारांना तुटपुंज्या पगारात कुटुंबाचा गाडा ओढावा लागत आहे. कंत्राटी कामगाराच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यात यावी या मागणीकरिता महाराष्ट्र संघटित असंघटित कामगार संघटनेतर्फे संघटनेचे नागपूर विभागीय अध्यक्ष रॉकी महाजन व सचिव निलेश पाटील यांनी बँकेचे सहाय्यक एच आर व कंत्राटदार सेव्हन एसचे संचालक यांना वारंवार भेटून मागणीचे निवेदन दिले, परंतु अद्याप कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याने संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील महाजन व पाटील यांनी आज पत्रकार परिषदेद्वारे दिला. पत्रपरिषदेला विजय जगताप, क्रांती उपलवर, सूर्यकांत बागल उपस्थित होते.
की कामगारासाठी कुठला न्याय नाही आहे. मग कामगारासाठी न्याय नाही तर मग हक्क मागायला कोणाला पाहिजे आम्हाला? कामगारांना न्याय देईल कोण? कामगारासाठी अशी कोणती कलम बनलेली आहे किंवा असं कोणतं जे स्पॉट बनलेला आहे की भैया जेणेकरून त्या कामगाराला आपली स्वतःची जॉब वाटण्यासाठी एक सिक्युअर व्हायसाठी त्याला एक कुठे न्याय भेटणार म्हणून. आम्ही कोणाकडेही गेलो ना तर कोणी न्याय द्यायला तयार नाही आहे. आज आम्ही जो उपोषण करत आहे हा उपोषण आमच्या बायको पोरांना घेऊन आम्ही रस्त्यावर बसणार आहे येणाऱ्या काळामध्ये. यासाठी बसणार आहे कारण की आम्ही याच्या अगोदरही सुद्धा काही युनियनचे लोक आकाश आझाद मैदानला बसले होते साखळी उपोषण म्हणून, काही भेटलं नाही त्यांना. काही लोकांनी पैसे घेऊन बँकेच्या फेवर घेऊन गेले. पण आज आम्ही ज्यावेळेस आम्ही आपल्या हातात धोरण पकडलं, बँक आम्हाला डायरेक्ट काढून फेकायची धमकी देत आहे. आज आमच्यासोबत इंजिनियर निलेश चिंतनार म्हणून सुद्धा आलेले आहे, त्यांना पण डायरेक्ट बँक काढून फेकायची धमकी देत आहे. कुठेही ट्रान्सफर करतात, ज्यांना जसं वाटते कंपनी त्या हिशोबाने करत आहे. म्हणजे ही सगळ्या गोष्टीची मनमानी सुरू आहे. कामगारांनी न्याय कोण देणार? कामगारासाठी कुठेतरी अधिकार पडला, सर, केंद्र सरकारने अधिकार द्यायला पाहिजे ना. केंद्र सरकार म्हणते की आम्ही कामगारांसाठी हे काढलंय ते काढलंय, कुठल्या अँगलनी काढलेलं आहे? आम्ही कमिशनर साहेबांकडे गेलो, आता नागपूर मुंबईला कमिश मुंबईला आमची केस सुरू आहे अनफेअर लेबर प्रॅक्टिसची. ते केस आमच्या बाजूने लागून बँक बोलले का आम्हाला तुम्ही सिद्ध करून द्या, तो आम्ही आमची एम्प्लॉय आहे, आम्ही सिद्ध केलं. बँक बोलले का तुम्ही सेंट्रलमध्ये येतात ते आम्हाला सिद्ध करून द्या, आम्ही ते सिद्ध केलं. कारण की बँक म्हणते का तुम्हाला तुम्ही स्टेटमध्ये येतात, स्टेटच्या हिशोबाने तुम्हाला वेजेस बरोबर आहे. काय वेजेस बरोबर आहे? आम्ही त्यांना म्हटलं आम्ही सेंट्रल, आतापर्यंत जे वेजेस भेटत होते हे सगळे सेंट्रलच्या हिशोबाने भेटत होते. आता का ते स्टेटवरती आलेले आहे? कारण की काही लोकांनी ते स्टेटचे वेजेस सेंट्रलचे वेजेस स्टेटवरती घेतलं, बँकेसोबत बीड बसवून करून सगळ्या गोष्टी करून. मी एक कामगार आहे, माझ्यासोबत बसणार एक कामगार आहे, माझ्या बाजूला बसला आमची सेक्रेटरी आहे, हे एक कामगार आहे, यांना पण फॅमिली लागू आहे, प्रत्येकाला फॅमिली लागू आहे. आज आमची ज्यावेळेस मुंबईला लेबर कमिशनरकडे केस सुरू असताना आम्ही सगळ्या गोष्टी डॉक्युमेंट पुरावे देऊन सिद्ध केले, तरीही ते केस आमची आजपर्यंत दाबली गेलेली आहे. का म्हणून दाबली गेलेली आहे? कामगारांना न्याय नको, हे आमच्यासाठी बसले ना. आज हे जर लेबर कमिशनर साहेब अगर जे बसले ते आमच्यासाठी बसलेले आहे, कामगारांसाठी बसलेले आहे. कामगारांना न्याय का नाही दिलं त्यांनी आजपर्यंत? आम्हाला त्यांना विचारायचं आहे, केंद्र सरकारला विचारायचं आहे की कामगारांसाठी कुठला न्याय तुम्ही बनवलेला आहे. आम्ही हा केंद्र सरकारच्या बँकेच्या विरुद्ध आणि कंपनीच्या विरुद्ध आम्ही हा आंदोलन करणार आहे, उपोषणाला बसणार आहे की कामगारांसाठी कुठलं हक्क तुम्ही दिलेलं आहे, ही माझ्या केंद्र सरकारला चेतावणी आहे. कुठला हक्क दिलेला आहे बँकेला, म्हणजे कुठला हक्क दिलेला आहे? आज मला सांगा, पंधरा हजार रुपये कर एका कामगाराची सॅलरी आहे, तो महिन्याचा खतम होत त्याची पंधरा हजार खतम होतो. रेंटवरती राहते तर पाच हजार सहा हजार रुपये भाडं, दहा हजार महिन्यात वाचतं, दहा हजार मध्ये त्याचं बायकोचं घरचं, पोराचे एज्युकेशन, दवाई पाणी करत तो आखरी एंड पर्यंत तो कर्ज घेऊन बसतो. ज्यावेळेस एक बाप अगर आपल्या बायको पोराला घेऊन अगर बाहेर निघतो ना रस्त्याने, तर तो पोरगा म्हणतो पप्पा मला हे वस्तू पाहिजे, तर तो मुलगा पहिला तो बाप आपल्या खिशाला पाहतो की पैसे आहे की नाहीये. बाप म्हणतो का बेटा तुला नंतर घेऊन देतो. बायकोची इच्छा कधी राहिली ना की एखादी मला चांगल्या हॉटेलमध्ये किंवा एखादा पिक्चर पाहिला ना, तो बायकोला म्हणतो की सध्या कंडिशन नाही, त्या बायकोची अपेक्षा काय? म्हणजे आम्ही एक माणूस असून आम्ही आपल्या फॅमिलीला पोहू शकत नाही, तर आमचा अधिकार काय कामगारांसाठी? आज एवढे सारे सात सात हजार कामगार बँकेच्या भरोश्यावर भरोश्यावरती आहे, त्यांनी बाहेर काय करायला पाहिजे? आज आम्ही जो उपोषण करत आहे हा उपोषण आमच्या हक्कासाठी नाही, आमच्या अधिकारांसाठी आहे, आमच्या बायकोपर्यंत अधिकारासाठी आहे, आमच्या एज्युकेशनसाठी आहे. आम्हाला पण चांगलं एज्युकेशन भेटलं पाहिजे. तुम्ही ऍक्सिस बँकेच्या सॅलरी बघा, मोठ्या मोठ्या लोकांची जे मोठ्या मोठ्या पदावर ट्युशन आहे, पन्नास पन्नास लाख रुपये त्यांची सॅलरी आहे. आजच्या कंडिशनमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा पन्नास लाख आहे, तर आजच्या कंडिशनमध्ये त्यांची एक करोड चाळीस लाख सॅलरी आहे. त्यातला एक तरी दाना अगर आम्हाला फेकून मारला ना तर आमचे कामगार परिपूर्ण त्या कामगारांसाठी म्हणजे बँकेसाठी पूर्ण अर्पण होईल. आज बँकेमध्ये एखादा व्यक्ती येतो ना बाहेरचे कस्टमर, तर बँकेची साफसफाई करणारा आमचा कर्मचारी असतो, बँकेमध्ये साफसफाई करणारा आमचा कर्मचारी हाऊसकीपिंग कर्मचारी आहे. हे सगळे जे कर्मचारी आहेत आमच्यामुळे बँकेची बॅकबोन आहे. बँकेची बॅकबोन म्हणजे office boy, data entry, housekeeping, हे जे ऍक्सिस बँकेची बॅकबोन आहे. आज अगर तुम्ही मला सांगा, जिथे कचरा बसला तुम्ही तिथे जाऊन पैसे घेऊ शकता का? यांच्या प्लेटा साफ करणार आहे ऑफिस बॉय हाऊसकीपिंग, यांच्या टिफिन आणणार आहे ऑफिस बॉय हाऊसकीपिंग, यांच्या घरच्या प्रत्येक गोष्टी काम करणार आहे ऑफिस हाऊसकीपिंग, इलेक्ट्रिशियन यांच्या घरी जाऊन काम करतात, यांच्यासाठी न्याय कोण देणार? म्हणजे तुमच्यासाठी आम्ही सगळ्या गोष्टी कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही लढलो आहे, कोरोना काळामध्ये पण आम्ही गेलेलो आहे. भले आम्हाला बँकेने कोरोना काळामध्ये बसून पेमेंट दिलं, त्याच्याबद्दल आम्ही बँकेला धन्यवाद म्हणतो. पण कामगारांचं काय? दोन हजार सहा दोन हजार सोळा पासून कामगारांचा पगार वाढला नाही अजूनपर्यंत. त्यासाठी काय करायचं? कोणता व्यक्ती आहे त्यांच्या सुद्धा एक एम्प्लॉय त्यांच्या महिन्याचं म्हणजे वा-, म्हणजे वार्षिक त्यांचं उत्पन्न वाढतं, त्यांना इन्क्रीमेंट मिळतो, प्रत्येक पाच महिन्यानंतर त्यांना बोनस मिळतो, त्यांना तीस तीस हजार रुपयाच्या ठिकाणी पस्तीस पस्तीस चाळीस हजार रुपये सॅलरी मिळते. आमच्या कामगारांचा काय हक्क आहे? आज आम्ही कोर्टामध्ये केस टाकली तर बँक मध्ये तुम्ही कोर्टामध्ये गेले, तुमच्या तुमच्या हिशोबाने करा, तुमचा आमचा काही संबंध नाही आहे. What is दिस? हे कुठलं न्याय लागलेलं आहे? काम काय म्हणते तुमचा आमचा संबंध नाही, कामगारांनी कुठे द्यायला पाहिजे? अगर आम्हाला न्याय भेटला नाही आम्ही बायको पोराला घेत बसल्यानंतर, तर आम्ही स्वतःला जाळून टाकायची धमकी तुम-, त्यांना खुल चेतावणी देतो. स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आम्ही जाळू, कारण की आमचं तसंही मरण झालेलं आहे. आता काळामध्ये मला काल मुलाचा फोन आला की सर म्हणे असा प्रॉब्लेम झाला, माझी बायको सोडून गेली. म्हटलं का बरं तुझी बायको सोडून गेली? बोलते का तुमच्या तरुणाला घर चालत नाही, माझे तुम्ही पोराचं काय करणार? आता विचार करा, हसण्यालायक गोष्ट आहे.
म्हणजे चौदा हजार रुपये सॅलरी आहे, बायकोचं आणि पोराचं होत नाही तर मी सोडून चालली.